धडगाव तालुक्यातील काँग्रेसचे शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्ष प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हातात घेतला. राज्याचे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासात्मक धोरण व अक्राणी अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या विकास कार्याला प्रभावित होऊन धडगाव तालुक्यातील काँग्रेसचे शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा येथे पक्ष प्रवेश करण्यात आला आहे.
पूर्वीच भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे, काय नेमकं कारण?
बघा, जसं एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, आताही ते महायुती म्हणून काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे शिंदे साहेब. पण या मतदारसंघामध्ये कालही पाडली इथे काँग्रेसमधून कार्यकर्त्याने दोनशेपेक्षा जास्ती लोकांनी ते प्रवेश केला आणि आज पाचशेपेक्षा जास्ती भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे लोकांनी प्रवेश केला. कारण त्यांना विश्वास आहे की या भागामध्ये काम करत असताना मला मी ज्या पद्धतीने लोकांचे काम करतो त्या पद्धतीने लोकांनी एक मोठा विश्वास ठेवला. जे लाडकी बहीण असेल, जे योजना असेल, आज भांडे वाटपाचे कोणतीही योजना असेल, आम्ही प्रभावीपणे राबवतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक आत येता येता नव्वद टक्के हे शिवसेनेमध्ये माझ्या मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ता होऊन जाईल.